प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय, जय. गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! उंदीर मामा की जय. Three, two, one. जय महाराष्ट्र.
अमरावतीच्या क्षितिजाने पटकावले राष्ट्रीय सुवर्णपदक. अमरावतीतील कुंड सर्जापूर या छोट्याशा खेड्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी व सध्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेत शिक्षण घेणारी क्षितिजा राजेश आठवले ही मुलगी ग्रामीण भागातून येऊन थेट वेस्ट बेंगॉल येथे सत्तेचाळीसाव्या सिमिनर स्पॉटबॉल असोसिएशन ते दिनांक चौदा ते अठरा डिसेंबर रोजी आयोजित नॅशनल सिनियर चॅम्पियनशिप स्पर्धेत सहभागी झाली व नुसतेच अमरावतीचे नव्हे तर संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करीत तिने स्पॉटबॉल स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त केले. तिचे सर्वत्र अमरावती शहरात कौतुक करण्यात येत आहे. असाच एक सकारात्मक कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नितीन गायकी यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला शिक्षिका सौ शीतल गजानन देशमुख, सरपंच निलेश पाटील मानकर, ग्रामसेवक कुमारी पलक धाकड, शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष प्रवीण गादे यांनी क्षितिजाचे ज्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण घेतले त्याच शाळेत तिचा सत्कारात्मक सत्कार केला. यावेळी तिने नंबर वन न्यूज चॅनलशी मनमोकळा संवाद साधला. बघूया एक झलक.
नमस्कार, मी क्षितिजा राजेश आठवले. मी अमरावती जिल्ह्यातील कुंडसर्जापूर या गावात राहते. माझं शिक्षण अ, इथेच जिल्हा परिषदमध्ये पहिली ते चौथीपर्यंत झालं. नंतर मी पाचवी ते दहावीपर्यंत चंद्रभानजी विद्यालय या शाळेमध्ये शिकले आणि ते इथेच शिकले कुंडसर्जापूरमध्ये. नंतर माझं पुढलं शिक्षण मी अ, शासकीय विज्ञान ज्ञान विज्ञानमध्ये अमरावतीला अकरावी बारावी घेतलं आणि त्यानंतर मी आता सध्या श्री शिवाजी सायन्स विद्यालयामध्ये शिकत आहे. माझे बाबा अ, इथे जवळच अ, सुकडी हे गाव आहे, खारकल विद्यालयामध्ये माझे बाबा क्लर्क आहेत. माझी आई हाऊसवाईफ आहे आणि आम्ही तिघी बहिणी बस शिक्षण घेत आहे सध्या. सर, मी आधी अ, इथे चौथीपर्यंत शिकले. नंतर मी पाचवीमध्ये जशी चंद्रभानजी विद्यालयामध्ये गेले, तिथे हा गेम खूप चांगल्या प्रकारे खेळला जातो. तिथे आमचे गडीकर सर खूप चांगल्या प्रकारे अ, प्रशिक्षण देतात विद्यार्थ्यांना. मग मी हळूहळू मलाही आवड निर्माण व्हायला लागली त्याच्याबद्दल आणि मीही माझाही प्रवास मग तिथूनच पाचवीपासून सुरू झालेला. मी थोडी थोडी खेळत होती हळूहळू आणि नंतर मग आम्ही स्टेटलाही लागलो.
आणि टेन्थमध्ये मी नॅशनलला सुद्धा लागली होती. पण स्टेटमध्ये एवढे जेवढे काही माझे स्टेट झाले असेल, मला कधी प्लेस नव्हती मिळाली. दहावीमध्ये माझं नॅशनल झालं होतं आंध्र प्रदेश कडप्पामध्ये, तिथेही मला प्लेस नव्हती मिळाली. मग तरी मी थांबले नाही. नंतर मी अकरावी बारावीमध्ये जेव्हा अम, विज्ञान इथे शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञानमध्ये जेव्हा शिकले तेव्हा अ, माझे कोच अभिजित इंगोले सर अ, यांच्यासोबत मग नंतर माझं अ, जी कोचिंग असते ते त्यांनी मला कोचिंग द्यायला सुरुवात केली. नंतर मी हळूहळू त्यांच्या प्रशिक्षणाखाली मी माझं प्रॅक्टिस सुरू ठेवली. मी अ, जेव्हाही म्हणजे मला असं वाटत होतं की माझ्याकडे कडून नाही होणार, तेव्हा माझ्या सरांनी म्हणजे नेहमी धीर दिला आणि माझ्या आईबाबांनी सुद्धा धीर दिला. सर, मी जेव्हा दहावीत होते तेव्हा एवढी छोटी असताना सुद्धा माझ्या बाबांनी मला आंध्र प्रदेशमध्ये पाठवण्याचं धाडस केलं. तेच तोच पहिला पॉइंट माझ्यासाठी खूप महत्वाचा होता. नंतर मला हळूहळू समजलं की आपण जरी मुलगी असलो तरी एकटं नाही आहे. माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. आताही पर्यंत माझे बाबा मला सपोर्टच करतात. कधी मला फोर्स नाही केला की तू अभ्यासच कर. कधी मला असं म्हटलं नाही की मी जे म्हणते तेच कर. माझ्या बाबांनी नेहमी माझा साथ दिला की अ, तुला जे वाटते ते तू कर, तुझ्यात जे गट्स आहेत तू ते बाहेर आण. आणि मी म्हणूनच आता इथपर्यंत आहे अशी म्हणते. नंतर माझे कोच, मला जर कोचिंग चांगली नसती भेटली तर मी काहीच नसती. जर स्टार्टिंग माझी नसती झाली इथून आणि पुढे मला माझ्या अं, रुपाली इंगोले मॅम, अभिजित सर यांनी मला जर समोर कोचिंग नसती केली, येवतीकर सर यांच्या सपोर्टने मी आता इथे आहे. मला मी सर डेलीमध्ये श्री शिवाजी सायन्समध्ये प्रॅक्टिस करते आणि असंही नाही की अं, असं एकटीच असते म्हणून, भरपूर विद्यार्थी तिथे माझ्यासारखे प्रॅक्टिस करतात आणि ह्या जेवढे विद्यार्थी समोर जातील त्याच्या मागे कुठेतरी आमचे सर आणि मॅमच आहेत. पण अं, घरचाही सपोर्ट खूप महत्वाचा असतो. आणि सगळ्यात आखरी मला एवढंच सांगू वाटते की वेळ प्रत्येकाची येते, प्रत्येकांनी धाडस ठेवायला पाहिजे, स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे आणि पुढेही मी थांबणार नाही. माझा मी प्रयत्न असाच चालू ठेवेल. सर, मला असं वाटते की चौथी पाचवी पर्यंत आपल्याला काही समजत नसते एवढं, पण जसं जसं आपल्या समोर ज्या गोष्टी घडत जातात, जसं की मी मलाही माझे सिनियर्स इथले जे होते तेही मला मस्त ट्रॉफी वगैरे घेऊन दिसत होते आणि किती आता सॉफ्टबॉलमध्ये हा पाच टक्के आरक्षणमध्ये हा गेम आहे, तर मला असं वाटत होतं त्यांच्या थ्रू ते खूप लोक सर्व्हिसवर लागले होते. तर कधी कोणी ट्रॉफी घेऊन दिसत होतं, इथे जेव्हा गॅदरिंग वगैरे राहत होती तर ट्रॉफीला वर बोलावत होते. तर मग मलाही वाटत होतं कधीतरी की बा मलाही भेटलं पाहिजे, मलाही भेटलं पाहिजे. असं करत करत मलाही भेटलं पाहिजे करत करत माझा हा प्रवासच तिथूनच सुरू झाला आणि मलाही इंटरेस्ट यायला लागला, तर मग मी पण सुरू करून दिलं होतं.
आता निश्चितच आपण कोणतंही गेम म्हणतो, कोणताही खेळ म्हणतो, कॉम्पिटिशन ही नेहमीच असते. सॉफ्टबॉलच्या नॅशनल लेव्हलवर जात होती त्यावेळेस तुला प्रतिस्पर्धी खूप होते, पण त्या प्रतिस्पर्धीला मागे टाकत तू पुढे गेली. असं काय वेगळं तू केलं की त्या प्रतिस्पर्धींना तू मागे टाकू शकली?
सर, बेस्ट गायडन्स गायडन्स हा खूप महत्वाचा आहे. मला एवढं समजत नव्हतं, मी नॉर्मलच विद्यार्थिनी होती, पण जसं जसं मला माझ्या कोचेसनी मला गाईड केलं तसं तसं मी थोडी थोडी हळूहळू समोर जायला लागली. मेन म्हणजे की सर कधी मुला मुलींमध्ये फरक नाही करत, जेवढे मुलांना प्रशिक्षण देतात तेवढेच मला दिलं. मला म्हणजे मी असं कधी स्वतःला पाहिलं नाही सर की मला असं अं, लागेल का वगैरे नाही. स्वतःची जर आपण शरीराला पाहिलं तर आपण कधी पुढे जाऊ नाही शकत, मला असं वाटते. आपण आपल्या शरीरावर कष्ट घ्यायला पाहिजे, तेव्हा कुठे आपण समोर जाऊ शकतो. एकच एवढी वेगळी गोष्ट आहे की बेस्ट गायडन्स गायडन्स जेवढं तुम्हाला चांगलं भेटणार तेवढं तुम्ही पुढे जाऊ शकता.
तुझं दैनंदिन शेड्यूल कसं असतं?
सर, माझं शेड्यूल म्हणजे नॉर्मलच असतं. अं, सकाळी उठल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर मी क्लासला जाते. नंतर अं, बारा एक पर्यंत माझा क्लास होऊन जातो. नंतर मी दुपारी लॅबमध्ये असते आणि नंतर दुपारी लॅबमध्ये मी साडेचार वाजेपर्यंत माझ्या लायब्ररीमध्ये असते. साडेचार नंतर आम्ही साडेआठ वाजेपर्यंत आमच्या ग्राउंडवर असतो. कुठेतरी वाटते की आपल्या मम्मी पप्पाला सपोर्ट झाला पाहिजे, बाकी काही नाही वाटत. असं वाटते की जरी आम्ही बहिणीच आहे तरी मग अं, मुलांची कमतरता आम्हीच पूर्ण केली पाहिजे, की असं माझ्या बाबाला कुठं वाटू नये की अं, मला मुलगा असता तर असं केलं असतं, मला मुलगा असता तर तसं केलं असतं. फक्त एवढंच मी माझं अं, मन असते की माझ्या आईबाबांना कुठे कमी नाही वाटलं पाहिजे, की मी माझं बेस्ट द्यावं, एवढंच मला वाटते.